जरांगेंची वीस तारीख यशस्वी ठरली तर दोन हजार चोवीसचा मुख्यमंत्री बदलू शकतो हे सरकारला समजतंय. लक्षात असू द्या, केजरीवाल हा चेहरा आंदोलनाच्या माध्यमातून चमकला अन पुढे मुख्यमंत्री म्हणून दिसला. जरांगेंनी मुख्यमंत्री म्हणून आजही पसंती आणि आता तर कोटीत लोक मागे उभा केले. कधी जर वीस जानेवारीचा प्रयोग यशस्वी झालाच तर लिहून घ्या, सगळे सर्वे आणि सगळी यंत्रणा सुद्धा दोन हजार चोवीसचे राजकीय स्पष्ट करू शकत नाही. नेमकं झालंय काय? मनोज जरांगेचा अण्णा हजारे होणार का? अशा काही बातम्या ज्या होत्या त्या सोशल मीडियावर दिसल्या. पण मनोज जरांगेंचा अण्णा हजारे झाला तर लक्षात राहू द्या, याच अण्णा हजारेंच्या आंदोलनातून आणि अरविंद केजरीवाल यांचा जन्म झाला होता आणि पुढे जाऊन राजकीय वातावरण वेगळ्याच दिशेने गेलं होतं. आताच्या घडीला सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना राजकीय टच नाही असं नाही. मनोज जरांगे पाटील भल्या भल्या राजकीय नेत्यांना गोल गोल घुमवू शकतात हे तर त्यांच्या आतापर्यंतच्या आंदोलना आणि उपोषण माध्यमातून दिसूनच आलंय. अख्खी सरकार यंत्रणा त्यांच्या पाया पायाशी आहे, परंतु कुठे क कधी आणि कसं केव्हा बोलायचं याचं मॅनेजमेंट जरांगेंना जमलंय. त्यामुळे अजूनही मैदानामध्ये टिकून आहे. सरकार सरकारच्याने मनोज जरांगे मॅनेज होत नाहीत तरी याचा अर्थ असा आहे की मनोज जरांगे पाटील सरकारवरती पी एच डी करून बसलेत. आता झालंय काय? मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा सरकारवरती टीका केली. अंतरवाली सराटीच्या नादी लागू नका, राजकीय जीवनात कधीच दिसणार नाहीत अशी वेळ तुमच्यावर येईल असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. यावेळी बोलताना त्यांनी भुजबळांवरही नाव न घेता टीका केली. सव्वीस जानेवारीला मुंबईत किती मराठे येतील फक्त बघाच असा टोला जरांगेंनी भुजबळांना लगावलाय. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली ते मुंबई दौऱ्यासंदर्भातील टाईमलाईनही सांगितला. अंतरवाली ते मुंबई दरम्यान सहा ठिकाणी मुक्काम असणार आहे. दररोज साधारण सत्तर ते ऐंशी किलोमीटर ही पायी रॅली असणार आहे अशी ही माहिती जरांगेंनी दिली. अंतरवाली ते मुंबई दौऱ्याची टाईमलाईनसुद्धा समोर आली. कुठे जेवायचं, कुठे थांबायचं, कुठे उठायचं आणि कुठे बसायचं हे सगळंच ठरलेलं आहे. अहो, ज्यांची फक्त दोन गावाकडे दोन एकरची शेती आहे भुजबळ सांगतायत त्याप्रमाणे जरांगे सासऱ्याच्याच तुकड्यावरती तुकडे मोडत असणार. भाकरीवरती तुकडे जर मोडत असतील तर त्या जरांगेंनी अख्ख्या महाराष्ट्राचा दौरा केला कसा? यावरून लक्षात येते ती मॅनेजमेंट. आणि दुसरी गोष्ट, जे छगन भुजबळ त्यांच्या आंदोलनाच्या सम सभांच्या माध्यमातून सांगू पाहतायत की आमचे मंत्री जे कुणासमोर झो वाकत नाहीत ते जरांगेंचे पाय धरतायत, याचाच अर्थ लक्षात येतो की मनोज जरांगे पाटलांनी जर सरकारला झुकवलंय याचा अर्थ मनोज जरांगे पाटील त्या अँगलने मॅनेज होत नाहीत. आणि जर आता वीस जानेवारीचा प्रयोग जरांगे पाटलांचा यशस्वी ठरतोय तर यातून एक नवीन राजकीय चेहरा जन्म घेईल.
मनोज जरांगे पाटलांसारखी व्यक्ती जर मुख्यमंत्री म्हणून समोर येत असेल आणि तसा जर प्रोजेक्ट केला गेला तर वातावरण शिरायला वेळ लागणार नाही. याच या अगोदर अरविंद केजरीवाल हे एक उत्तम उदाहरण राहिले. त्यामुळे devendra fadnavis असो किंवा एकनाथ शिंदे असो, दोघांनाही माहिती जर जरांगे वीस जानेवारीचा प्रयोग यशस्वी करतायत तर आपण पक्ष फोडून चिन्ह घेऊन किंवा यंत्रणा सर्वे सगळं करून सुद्धा आपल्याला बहुमत महाराष्ट्राचे आणता येणार नाही आणि त्यामुळे जरांगेची वेळ प्रसंगी पाय धरण्याची वेळ आली तरीही शिंदे सरकार धरेल, परंतु जरांगेची वीस ता जानेवारीचा प्रयोग यशस्वी होऊ देणार नाहीत ही शक्यता आहे. ती सांगते की भविष्यात दोन हजार चोवीसमध्ये जर वीस जानेवारीचा प्रयोग यशस्वी ठरला तर मात्र दोन हजार चोवीसचं राजकीय वातावरण फिरतंच. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.